नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, गाय वाचली तरच देश वाचेल. शिवाजी घुले गोसेवक, जय भवानी गोशाळा, पानेहरा, तालुका जिल्हा परभणी यांचे 1 एप्रिल 2025पासून ते आज 5 एप्रिल 2025पर्यंत 5 दिवस झाले असून त्यांचे आमरण उपोषण सुरू होते. परंतु आज जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर केशव सांगळे यांनी उपोषणास भेट देऊन त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांना न्याय देण्यात येईल अशा आशयाचे पत्र देऊन त्यांचे उपोषण सोडवले. यावेळी त्यांना नारळ पाणी देऊन उपोषण सोडवण्यात आले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आणि गोशाळा पानेरा. आमच्या गोशाळेमध्ये 54 गाई ऑनलाईनच्या आहेत, उर्वरित गाई दानवर 15 गाई आहेत. तर 15 गाईची टॅगिंग करण्यासाठी पेडगाव येथील पशुवैद्यकीय अधिकारी अजित सर यांनी जाणून बुजून आमची टॅगिंग केलेली नाही आणि टॅगिंग न केल्यामुळं हे 55 गाई होत्या, पण त्याच्यामध्ये गोरे लहान वासरं धरल्या नसल्यामुळे ह्या गाई कमी पकडल्या आणि त्या टॅगिंग न केल्यामुळे आम्ही वंचित राहिलो. टॅगिंग जर केली असती तर आम्ही या याच्यात बसलो असतो. तर ही खरी जे दोष आहे, खरी चूक ही आमची पेडगाव येथील वैद्यकीय पशु अधिकाऱ्याची आहे. ह्या अधिकाऱ्यांना काहीतरी चौकशी झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे, आमची ही विनंती आहे. कारण हे जर केलं तर पुढे पुढे काम करण्यासाठी वाव मिळेल आणि चांगल्या सगळ्या जास्तीत जास्त गोशाळेला मदत होईल. असं जर प्रत्येक अधिकारी एखादा अधिकारी करत असलं तर त्या अधिकाऱ्याचे सगळे परिणाम सगळे अधिकारी होत असतात. चांगल्या अधिकाऱ्याला पण अडचण येतात. असा अधिकारी जर छानून जर त्याच्या जर काहीतरी कारवाई जर केली तर प्रशासन चांगलं राहील. आणि आमची विनंती आहे, अशा जर अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित, त्यांना तात्काळ जर पदावरून दूर जर केलं तर चांगलं होईल आणि चांगलं कार्य चालू होईल.
आता काय मागण्या तुमच्या पूर्ण केल्या?
आमच्या मान्य म्हणजे आता येत जे काही चुका झाल्या तर सरांनी सांगितलं आम्ही पुढे चुका होऊ देणार नाही, आम्ही जर प्रयत्न करू, बारकाईने लक्ष देऊ असं आहे. आणि त्याची ही चूक आम्हाला भोवली. आम्ही प्रशासनाला कळलं होतं, सरांना पण कळलं होतं असं असे अधिकारी वागत आहे, तर वागत आहे. आम्ही विनंती केली. आता आम्हाला वाटलं हे सर म्हणजे बा गोडीने घ्या, आता गोडीने घ्या तर पण आपले नुकसान व्हायला ना गोडीने घेऊ घेऊ, त्याच्यापुढे आमचं असं नुकसान होऊ नये आमची विनंती आहे. आणि तूर्त आम्ही एक उपोषण आम्ही थांबलेलं आहे. जर आम्हाला याचा अजून जर आणि काही न्याय नाही मिळाला तर आम्ही पुन्हा अजून आमचा न्यायाचा धडा आम्ही चालू करू. धन्यवाद.
गोशाळा पानेरा हे उपोषणास बसलेले होते. गोसेवा आयोगाकडील परिपोषण अनुदानाबाबतीत त्यांच्या काही जो विषय होता त्याबद्दल त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं समाधान केलेले आहे आणि त्या आधारे त्यांनी आज उपोषण स्थगित करण्यास मान्यता दिली. भविष्यातही प्रशासन त्यांच्या गोशाळेकडे सहानुभूतीपूर्वक लक्ष राहील. त्यांना सोयी सुविधा, उपचार, मार्गदर्शन, तांत्रिक बाबी या बाबतीत पशुसंवर्धन विभाग नेहमी त्यांना मार्गदर्शन करेल आणि जर काही पुढे जरी योजना आल्या तर त्या योजनेमध्ये पात्र ठरण्यासाठी ज्या गोष्टी लागतील त्या त्यांनी आमच्याशी केव्हाही चर्चा केली तर आम्ही त्यावर त्यांना मार्गदर्शन करू, जेणेकरून भविष्यात त्यांच्या चुकीमुळं किंवा कुठल्या गैरसमजातून ती गोशाळा अपात्र राहणार नाही याबाबत काळजी घेतली जाईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.